ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृषीमंत्रीच रमीत गुंग असेल तर शेतकऱ्यांचं भलं काय होईल? कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर बच्चू कडू यांची जोरदार टीका. एकीकडे शेतकऱ्यांना सांगायचं तुम्ही दारू पिताय, लग्नावर खर्च करताय म्हणून तुम्ही कर्जबाजारी होताय आणि आमचा कृषीमंत्रीच रमीत गुंग असेल तर शेतकऱ्यांचं भलं काय होईल, अशी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर बच्चू कडू यांनी जोरदार टीका केली. पाहूया ते काय म्हणतात.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री जर रमीत गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल? मी शाहूवाडीमध्ये आहे, प्रचंड जनावराचा त्रास आहे, प्रचंड नुकसान आहे आणि कर्जा बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे. अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना. आता पहिले गरज आहे, तो सलाईनवर लागला आहे, आयसीयूमध्ये आहे. आयसीयूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ. तर जेथपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही, तारीख निश्चित होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि 24 तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल.